श्लोक एकाहत्तरावा. श्रीराम. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
श्रीराम. आजच्या काळात आपल्या दिवसाची सुरुवात चहा पिणं, टी व्ही पाहणं, वर्तमानपत्र वाचणं याच्याने होते. ही सर्व साधनं मनाची अस्वस्थता वाढवणाऱ्या बातम्या देतात. या बातम्यांमध्ये हत्या, खून, अपघात यांची वर्णनही असतात. आधीच माणसाच्या मनात काम, क्रोधादी वासना असतात, त्यात ही भर पडते. जणू काही जगामध्ये शुद्ध सात्विक प्रसन्नता वाढवणाऱ्या घटना घडतच नाहीत. म्हणून समर्थ इथं रामनामाचं महत्त्व सांगतायत. सकाळी लवकर उठून परमेश्वराचं नामस्मरण करावं, चिंतन करावं, हे जीवन शुद्ध आणि निर्मळ होण्याच्या दृष्टीनं उपयुक्त असतं. नामस्मरण केलं की मनुष्याच्या अंगी असणारे लहान मोठे दोष नाहीसे होतात. भगवंताचं दर्शन व्हावं असं वाटत असेल तर आपलं अंतःकरण शुद्ध आणि पवित्र असावं लागतं. खोटं बोलणं, चोरी करणं, दारू पिणं, हिंसा करणं, व्यभिचार करणं या पाच दोषांनी माणसाचं अंतःकरण अति अपवित्र बनतं. यांना समर्थ महादोष म्हणतात. या दोषांमुळं माणूस स्वतः भ्रष्ट होतो आणि समाजालाही भ्रष्ट करतो. या सर्व दोषांचं निराकरण करण्याची ताकद नामस्मरणात असते. समाधान किंवा मनःशांती नष्ट झालेला समाज आज आपण पाहतो, कारण फार पूर्वीपासून भारतीय परंपरेनं सांगितलेल्या नामस्मरण, परमेश्वराचं चिंतन या मार्गापासून समाज लांब चाललेला आहे. भगवंताच्या चिंतनामुळं मनाला सतत त्याची आठवण राहते. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षणमात्रे. गोंदवलेकर महाराजांची सगळी प्रवचनं नामस्मरणाचं महत्त्व सांगतात. नामस्मरणामुळं साधक अंतर्मुख होतो, त्याला स्वतःचे दोष दिसायला लागतात. स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ लगेच दिसतं, अशी आपल्याकडं म्हण आहे. पण नामस्मरणामुळं आपल्यातले दोष दिसतातच, शिवाय आपलं मन शांत, शुद्ध आणि पवित्र होतं. मुळातून दोषांची प्रवृत्तीच नाहीशी होते.
वाल्या कोळ्याचे वाल्मिकी ऋषी झालेली कथा आपल्याला माहिती आहे. प्रत्यक्ष शंकराने सुद्धा हलाहलाचा दाह कमी करण्यासाठी नामस्मरणाचा आश्रय घेतला होता. नामस्मरणामुळं गती प्राप्त होते, त्याला प्रगतीचा, उद्धाराचा मार्ग स्पष्टपणे दिसू लागतो. गती प्राप्त होते याचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे नामस्मरण केल्यामुळं साधकाची प्रगती सुरू होते, त्याची वाटचाल भक्तीच्या मार्गानं चालू होते. त्याच्या वासना आणि विकार कमी झाल्यामुळं तो परमार्थ मार्गामध्ये स्थिर होऊ लागतो. त्या मार्गानं चालण्याची आवड निर्माण होते. दुसरं, नामस्मरण केल्यानं साधकाची प्रगती सुरू होते, त्याची वाटचाल भक्तीच्या मार्गानं चालू होते. त्याच्या वासना आणि विकार कमी झाल्यामुळं तो परमार्थ मार्गात स्थिर होऊ लागतो. त्या मार्गानं चालण्याची आवड निर्माण होते. आणि दुसरं म्हणजे गती पावी जेती, याचा दुसरा अर्थ मृत्यूनंतर साधकाला सद्गती प्राप्त होते. साधक पूर्ण निर्वासन झाला तर त्याला लगेच मुक्ती मिळते, पण थोड्याफार वासना शिल्लक उरल्या असतील तर एखाद्या पवित्र कुळात जन्म मिळून पुन्हा बालपणापासून साधनेला सुरुवात होते. संतांना अपरिमित यातना आणि दुःख भोगावं लागतं. साहजिकच आपल्या मनात प्रश्न येतो की यामुळं मागच्या जन्मी काही पाप केलं असेल म्हणून हे त्याच्या वाट्याला आलं का? तर ते तसं नसतं. सर्वसामान्य भक्तांचं दुःख कमी करून ते आमच्या वाट्याला येऊ दे असं मागणं संत मागतात, त्याचा हा परिणाम असतो. आपल्याकडचे पैसे आपण बँकेत ठेवतो, त्याला ठेव म्हणतात. त्याच्यावर आपल्याला व्याजरूपी जास्त पैसे मिळत राहतात. संकटकाळी अडीअडचणीला हे पैसे उपयोगी पडतात. तसंच पुण्य ठेवा म्हणजे पुण्याचा संचय. ज्यावेळी भक्तावर संकट येतं त्यावेळी पुण्यस्मरणाची पुण्याई संरक्षक कवच बनून भक्तांना संकटातून बाहेर काढते. आता थोड्या काळापूर्वी वाचनात आलेली एक गोष्ट आठवते. फलटणजवळ राहणाऱ्या कुटुंबातला एक मुलगा पुण्यात शिकत होता. तो लोकलमधून पडतो आणि त्याला अपघात झाल्याचं त्याच्या आईवडिलांना फलटणला समजतं. अशा अपघातानं जो मुलगा गंभीर जखमी होऊ शकला असता किंवा कदाचित प्राणही त्याला गमवावे लागले असते, तिथं तो फक्त किरकोळ जखमी झालेला होता. हा निश्चितच आईवडिलांनी केलेल्या नामस्मरणाचा परिणाम आहे. हे संकट परमेश्वरानं त्या कुटुंबापासून दूर नेलं. नामस्मरणामुळं तुमचा पुण्याचा साठा वाढत जातो. वाईट आणि चांगलं यातला भेद आपल्याला समजतो. त्या जाणीवेनं माणसाचं दुर्वर्तन नष्ट होतं. म्हणून नामस्मरण नित्य नियमानं केलं पाहिजे. त्या योगानं सदाचरणाला बळ मिळतं.
जय जय रघुवीर समर्थ.
जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम.